नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर मी अनेक स्पर्धांची माहिती देत असते, जेणेकरून तुम्हाला लिहिण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. आजही मी अशी एक लेख स्पर्धा आणली आहे जी विनामूल्य आहे. तुम्ही कुठेही असाल जगाच्या पाठीवर तरी तुम्ही सहभागी होऊ शकता आणि त्या लेख स्पर्धेविषयी कुठला विषय, कसे पाठवायचे, शब्द मर्यादा काय, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. विषय कसा लिहायचा याची पण थोडक्यात मी माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. पहिल्यांदा आला असेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा मराठी लेखकांसाठीच बनवलेला चॅनल आहे ज्याच्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या विषयाची माहिती दिली जाते. याशिवाय कंटेंट रायटिंग विषयी पण माहिती दिली जाते. कंटेंट रायटिंग म्हणजे काय, की तुम्ही तुमचा जो छंद आहे तो लिखाणातून प्रोफेशनल रायटिंग करून तुम्ही कमाई कशी करावी याच्याविषयी कंटेंट रायटिंग वर्कशॉपमध्ये माहिती सांगितली जाते. मी आजवर अनेक वर्कशॉप घेतले आहेत, आताही सुरू आहेत. ज्यांना ते शिकण्याची इच्छा आहे, म्हणजे एक प्रोफेशनल कंटेंट रायटर म्हणून करिअर करायची इच्छा आहे, त्यांनी हा वर्कशॉप जरूर करावा, त्यांना नक्कीच फायदा होईल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, सगळी माहिती त्याच्यामध्ये दिली आहे. तर चालू करूया की ही स्पर्धा काय आहे. ही स्पर्धा आहे मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि मिती क्रिएशन यांनी आयोजित केलेली आहे. वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्तानं हा दिवस पंधरा ऑक्टोबर रोजी आहे. सो मराठी भाषेवर जे प्रेम करणाऱ्या जगभरातील सगळ्या मराठी माणसांसाठी ही लेख स्पर्धा आयोजित केली आहे. तर लेख लिहिण्यासाठी त्यांनी विषय दिलेला आहे. हा विषय आहे मराठीचे भवितव्य आपली जबाबदारी. तर हा एकच विषय आहे, हा लक्षात ठेवा, मराठीचे भवितव्य आपली जबाबदारी. तर भाषेविषयी आपल्याला लिहायचं आहे. जे कंटेंट रायटिंगचे माझे विद्यार्थी हा व्हिडिओ बघत असेल जरूर या स्पर्धेत भाग घ्या, खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. अनेक स्पर्धा या चॅनलवर झालेल्या आहेत आणि माझे स्टुडंट ज्या वेळेला जिंकतात त्यावेळेला खूप आनंद होतो. सो या स्पर्धेतही नक्की भाग घ्या. तर स्पर्धकांनी तुम्ही तुमचा लेख टाईप करून पाठवायचा आहे, फोटो काढून पाठवायचा नाही. म्हणजे वहीत लिहिलंय त्याचा फोटो काढला आणि पाठवला, अजिबात नाही. प्रॉपर टाईप करून युनिकोड मध्ये पाठवायचा आहे, म्हणजे मराठीमध्ये पाठवायचा आहे. त्यांनी ईमेल I D दिलेला आहे, ईमेल I D आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे, प्लस व्हॉट्सअप चॅनलला पण आहे. हा व्हॉट्सअप चॅनल पण जरूर फॉलो करा, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन मध्ये असेल. या चॅनलवर अनेक वेगवेगळे जॉब किंवा काही रिक्वायरमेंट असतील मराठी लेखकांच्या अनुषंगाने तर त्याही मी तिथे पोस्ट करत असते, कारण प्रत्येक गोष्टीची व्हिडिओ करणे मला जमत नाही, म्हणजे तेवढा वेळ मिळत नाही. सो तिथे जॉईन करा. पटकन काही रिक्वायरमेंट असेल तर तिथे मी शेअर करते. तर लेख तुम्हाला ईमेल टाईप करून पाठवायचा आहे. पाचशे शब्द ही शब्द मर्यादा आहे, त्याच्यापेक्षा मोठा पाठवू नका आणि एकाच स्पर्धकाने एकाच एकच लेख पाठवायचा आहे. अंतिम तारीख नोट करा, एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस. ही स्पर्धा दोन वयोगटात होणार आहे. गट क्रमांक एक म्हणजे सोळा ते तीस वयोगटासाठी आहे आणि गट क्रमांक दोन वय वर्ष तीस व त्यापुढील सर्वजण. सो तुम्ही कुठल्या गट क्रमांक एक साठी लिहिताय का दोन साठी ते पण त्याचा उल्लेख करा. तसेच लेखाच्या खाली तुमचे नाव, तुमचे ठिकाण आणि मोबाईल नंबर पण मेन्शन करा, म्हणजे तुम्ही जिंकल्यास किंवा तुमचं शॉर्टलिस्ट झाल्यास तुम्हाला ईमेल किंवा ते संपर्क करू शकतात. आणि याशिवाय बक्षीस म्हणून यांना रोख रक्कम देण्यात येणार आहे, प्रशस्ती पत्रक आणि पुस्तकही भेट म्हणून देणारे देण्यात येणार आहेत. तर जरूर सहभागी व्हा. आपला लेख लिहायचा कसा, तर आता तुम्ही तुम्हाला माहिती आहे की मराठी भाषा ही खूप जुनी भाषा आहे. म्हणजे एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि एकोणीसशे पासष्ट ला मराठीला अधिकृत भाषा म्हणून घोषित केलं गेलं. तर त्याच्यात तुम्ही त्याविषयी लिहू शकता असं की स्थापना कशी झाली, बरीच मोठा इतिहास आहे मराठी भाषेला, त्याच्याविषयी थोडे लिहू शकता. त्याच्यानंतर मराठी भाषेचा प्रवास हळूहळू कसा झाला त्याच्याविषयी लिहू शकता. नंतर ही भाषा किती जगामध्ये बोलली जाते, म्हणजे जगात कुठल्या कुठल्या देशात बोलली जाते, महाराष्ट्र मराठी बोलणाऱ्यांची लोकसंख्या काय, म्हणजे आत्ता जर तुम्ही रेकॉर्ड पाहिलं तर तेरा ते चौदा कोटी मराठी लोक जगभरात वसलेले आहेत, ज्यांना मराठी येतं, कळतं, बोलतात. ओके. त्याच्यानंतर मराठी दिन आपल्याकडे साजरा केला जातो, तो का साजरा केला जातो, त्याची सुरुवात कोणी केली, मराठी भाषेचे जनक कोण आहेत, मराठी विषय विषय शिकून त्याचे महत्व काय. सो ओव्हरऑल एक वेगवेगळे मुद्दे तुम्ही या लेखामध्ये मांडू शकता. छोट्या पाचशे शब्दांचा लेख आहे, खूप मोठा नाहीये, सो ते करू शकता. ज्यांना शब्दसंख्या कशी मोजायची हे माहित नसेल त्यांनी तो हा व्हिडिओ बघून घ्या आणि जरूर त्याच्या त्याप्रमाणे मोजून परफेक्ट शब्द मर्यादा घेऊन तुम्ही इथे लेख पाठवा. या व्यतिरिक्त तुम्हाला काही शंका असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा आणि या स्पर्धेत भाग घ्या. All the best.